सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताची राज्यघटना ही सादर करण्यात आली. त्याला आज चौऱ्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे आणि या चौऱ्याहत्तर वर्ष पूर्ण होण्याच्या निमित्ताने संविधान दिन अ, उल्हासनगर महानगरपालिका आणि बोधी फाउंडेशन यांच्या वतीने इथे साजरा करण्यात आला. आणि संविधान दिनाच्या निमित्ताने भारताची राज्यघटना आहे त्याचे महत्त्व आणि भारताच्या राज्यघटनेमधील जी विविध तत्त्व दिलेले आहेत, विविध प्रिन्सिपल्स दिलेले आहेत आणि त्या त्यामध्ये अ, जे नागरिकांचे जे कर्तव्य आणि जबाबदाऱ्या दिल्या आहेत त्या सर्वसामान्य नागरिकांमध्ये सर्वांमध्ये त्याचं आकलन व्हावं आणि त्याचं अवेअरनेस व्हावं या दृष्टीने अत्यंत चांगला कार्यक्रम इथे उल्हासनगर महानगरपालिकेने आयोजित केला आहे. आणि त्यासोबत एक सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा अ, चांगला इथे आयोजित केलेला आहे. या संविधान दिनानिमित्त मी सर्व नागरिकांना माझ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बोधी फाउंडेशनच्या बद्दल आपण काय सांगाल? त्यांनी हा इतक्या मोठ्या प्रमाणात चांगला कार्यक्रम राबवला आहे.
बोधी फाउंडेशन एक अत्यंत चांगली सामाजिक संस्था आहे आणि या फाउंडेशन अ, च्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम हाती घेण्यात आलेले आहे. अ, आदिवासी भागामध्ये सुद्धा त्यांनी अत्यंत चांगले सामाजिक उपक्रम जसे वाचनालय, अ, सोलर अ, लाइटिंग सिस्टीम आणि अ, शिक्षण अ, आणि अ, अनुसूचित जाती जमाती यांचे उत्थानाच्या निमित्ताने अत्यंत चांगले उपक्रम आणि उद्योगामध्ये सुद्धा त्यांनी अत्यंत चांगले उपक्रम हाती घेतलेले आहे. एक चांगली ही संस्था आहे.
सर, आपण एक प्रधान सचिव आहात. उल्हासनगरमधील नागरिकांना संविधानाबद्दल कशा प्रकारे सांगू इच्छिता की त्यांनी घराघरामध्ये संविधान पोहोचावं आणि वाचावं वाचावं या संदर्भात?
संविधानाचं जे प्रस्तावना आहे ती प्रस्तावना अ, आता श- म- महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतलेला आहे की ही प्रस्तावना आहे संपूर्ण शाळेमध्ये, सर्व महाविद्यालयामध्ये याचं वाचन व्हावं आणि संविधान दिनाच्या निमित्ताने शासनाच्या प्रत्येक कार्यालयामध्ये, शाळा महाविद्यालयामध्ये संविधान दिन अ, अ, संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन होते आणि संविधानाच्या प्रास्ताविकच्या माध्यमाने संविधानामधील जी तत्त्व आहे, संविधानामधील अ, जी नागरिकांची जी कर्तव्य जबाबदारी आणि संविधानामध्ये जी स्वातंत्र्य, समता, बंधुभाव यावर आधारित अ, अ, जे संविधान आहे ते जनमानसामध्ये रुजवण्यासाठी एक चांगला उपक्रम शासनाने हाती घेतलेला आहे. Thank you.